कुंभोज परिसरात गवारेड्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कुंभोज तालुका हातकणंगले येथील पाटीलमळा परिसरात आज सकाळी गवारेड्याचे दर्शन झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. हा गवारेडा वाठार मार्गे गावात प्रवेश करत कुंभोज गावतळ्याजवळील उसाच्या शेतात जाऊन थांबला आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. गवारेडा दिसल्यानंतर काही नागरिकांनी त्याचा पाठलाग केला, मात्र त्याने ऊस क्षेत्रात आसरा घेतल्याने तो नजरेआड झाला. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रकाराची माहिती मिळताच ग्रामपंचायत कुंभोज व ग्रामस्थांनी वनविभागाकडे तात्काळ गवारेड्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. वनविभागाने तातडीने लक्ष घालून जनतेच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.